जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. एकदा मी रस्त्याने जाताना पाहिलं की एक माऊली कुठेतरी जात होती आणि तिचा लहानसा मुलगा तिच्या मागून रडत ओरडत पळत येत होता. ते पाहून मला राहवलं नाही, म्हणून मी त्यांना विचारलं, काकू काय झालं, का रडतोय हा? त्यावर त्याने उत्तर दिलं की याला गेम खेळायला मोबाईल हवाय म्हणून रडतोय. हे ऐकलं आणि काळजात धस्स झालं, कारण आपल्या आईचं स्वराज्य निर्मितीचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपलं सर्वस्व अर्पण करणारे शिवराय पाहिले आणि ही आजकालची पिढी पाहिली की मोठं आश्चर्यच वाटतं. कारण ही आजची पिढी मोबाईल सारख्या इतर अनेक साधनांपायी स्वतःच्या जन्मदात्या आई वडिलांनाही विसरत चाललीये. आणि म्हणूनच मी वैभव चौगले आपल्या समोर मंचावर विषय मांडतो, आज छत्रपती शिवराय असते तर. अवघ्या वयाच्या 14व्या वर्षी छत्रपती शिवरायांनी रायरेश्वराच्या मंदिरात रक्ताचा अभिषेक करून हे हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची शपथ घेतली. 18 पगड जातीच्या सर्व लोकांना एकत्रित करून शून्यातून लाखांची फौज निर्माण केली, मोठमोठे किल्ले उभारले आणि अन्यायकारी सत्तांचा नाश करून, यवनांची पीडा नष्ट करून, काळाच्या छाताडावर पाय ठेवून या सह्याद्रीच्या कुशीत आणि दरेखोऱ्यांच्या मुशीत हे हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. पण आज काय अवस्था आहे या देशाची? आमच्या आया बहिणींची गैरवर्तन करणारे गुन्हेगार रस्त्यावर मोकाट फिरताना दिसतात. वर्षभर हाल हाल सोसूनही, रात्रंदिवस शेतात कष्ट करूनही आपल्या पोराबाळांचं पोट भरता येत नाही, म्हणून अनेक शेतकरी आत्महत्या करताना दिसतात. पर्यावरणाची नासधूस होत आहे आणि तरीही कायदा सुव्यवस्था अजूनही गप्पच आहे. मोठमोठे नेते आपल्याच चैनविलासात मग्न आहेत, पण यात हाल होतं ते मात्र एका सामान्य माणसाचं. आणि हे पाहायला आज जर खुद्द छत्रपती शिवाजी महाराज असते तर हे घडलाच नसतं. 350 वर्षांपूर्वी छत्रपती शिवरायांनी सैन्यासाठी एक हुकूम काढला होता की लढाईत जाताना शेतकऱ्याच्या शेतातल्या गवताच्या काडीलाही धक्का लागता कामा नये. पण आज दुष्काळ, पाणी टंचाई यांसारख्या गोष्टींमुळे शेतकऱ्याची झालेली दयनीय अवस्था लाचार सरकार उघड्या डोळ्यांनी फक्त बघत राहतं. तेव्हा वाटतं आज छत्रपती शिवराय असते तर हे घडलाच नसतं.
छत्रपती शिवरायांनी अत्यंत बिकट परिस्थितीतून आपलं कर्तृत्व, बुद्धिमत्ता, शौर्य आणि नियोजनाच्या आधारावर भल्या भल्या शत्रूंना मातीत लोळवलं. आपल्या रयतेच्या सुखासाठी स्वतःच्या आयुष्याचं रंगण करून घेतलं. रक्ताचं पाणी करून त्यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीला अनुकूल बनवलं आणि अशा खडतर परिस्थितीतून त्यांनी हे हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. पण इतकी बिकट परिस्थिती आपली तर नाही ना, तरी छोट्या छोट्या संकटांना घाबरून लोक आत्महत्या करायला निघतात. प्रत्येक संकटाला आपल्याला शिवराय आठवावे लागतात आणि हे पाहिलं की मग वाटतं, आज छत्रपती शिवराय असते तर हे घडलंच नसतं. छत्रपती शिवरायांनी लोककल्याणकारी रयतेचं राज्य निर्माण केलं, पण ते टिकवणं आपल्याला जमलंच नाही. आज सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकरी आत्महत्या करत आहेत. आपल्याच देशातील युवक आपलाच इतिहास, आपलीच संस्कृती विसरत चालले आहेत. देशप्रेम म्हणजे काय याचा त्यांना विसर पडत चालला आहे. आणि हे सर्व पाहायला आज जर छत्रपती शिवराय असते तर? विचार करूनच काळजात धस्स होतं. आणि म्हणूनच एक सन्माननीय कवी म्हणतात, लाज वाटते राजे या जगात जगावं लागतं, समाजाचं अधःपतन उघड्या डोळ्यांनी बघावं लागतं, नि लाज वाटते राजे या जगात जगावं लागतं. कायदा सुव्यवस्थेला कोणी भीत नाही राजे, सुभेदाराची सूनही इथे सुरक्षित नाही राजे. आया बहिणी लेकी सुना पवित्र राहिली नाहीत नाती, शासन करणाऱ्या तलवारीचीच गंजून गेली एक पाती. आपल्या आबरूचं लक्कर आबरू झाकण्यासाठीच मागावं लागतं, निलाज वाटते राजे या जगात जगावं लागतं, निलाज वाटते राजे या जगात जगावं लागतं. जगदंब जगदंब जगदंब. धन्यवाद.